चला गोल्डन बघा फिरतोय कसं तो, त्याला त्या चिखलात लय मजा वाटतीये. अरे बाबा हळू, हे काय या? ऐकणारच नाही आता तो, दिवसभर इकडेच असणार आहे. शी गोल्डन घाणेरडास तू. ये चला, सकाळपासून जीव खालीवर होत होता, त्याला इकडे यायचं होतं पण सकाळपासून पाठवलं नव्हतं त्याला. आता आम्ही आल्यावर काय घरात नाही थांबणार तो. चंबा तिकडे गेली आहे. ए गोल्डन पाटी तिकडे नाही जायचंय. हो बाई येता लावत काय आकडा दाखवता.
पाण्यात बसायचं हा, त्या मोठ्या पाण्यात.
हम्म तिथे पाण्यात बसायचं, वाहतंय ना पाणी. पाऊस पण नाही गेला. काय चाललंय ते बघा. हे खाली ना उतरायचा गोल्डन. मला तरवा काढायचा होता, ह्याच्यावरती लक्ष ठेवावं लागतोय मला. मी सगळी कामात आहेत. बसलंय बघा, मज मज बसली या. चला मी सर तरवा काढायला जाते. तिकडे आई आहे, काकी आहेत. बघ
गोल्डन
लोळा निलो पाण्यात.
सोन्या व्हायचं नको तू ह्या करू, त्या दिवशी व्हायचं साथ करून कामाक लावलं त्यांका.
तो सांगता आमका परत डॉक्टर कडे नाही तुम्ही काय नाही, मी लोळतोय.
सोन्या नको रे बाबा नको, पोरांका कामाक लावतो.
चल आता गप बसान रो या, जायचा नाही तिकडे.
तर आता पाऊस आलाय आणि एका साईडला तिकडे लावणी सुरू झाली आहे आणि इकडे आम्ही काढतोय पण, म्हणजे दोन्हीकडे कामं सुरू आहेत. गोल्डन तर बघा तिकडे पुढे तिकडे फिरतोय. मी आता नाश्ता आणायला जाते. स्वीटी पण घरी आहे, त्याच्यामुळे कसं ती ओरडत होती. आता मी आता चालली आहे नाश्ता आणायला. पाऊस बघ आता सुरू झालाय. गोल्डू पप्पांबरोबर जातोय, नाही तर माझ माझ्या बरोबर येणार होता तो. पाऊस मस्त सुरू झालाय. मग ऊन किती होतं. भिजताय गोल्डन, भिजतोय, हे भिजतंय. पाणी बघा कोपऱ्यात. ओळखलंस काय? चल अवतार बघ तुझा, पाय दिलंस माझ्या पायात. चल. तर इकडे आम्ही तरवा घडलाय, तर इकडे लावणी होती. चल चल. ए काय, बस बस खाली. चिखल लापात बसलास त्याच्यातच. हे इथे थांब गोल्डन, तू नको जाऊस खाली. चल पाय देतोस बघ. इकडे इथे बस, ये इथे बस खाली. पाऊस येणार आहे बघ. तू नको खाली जाऊ, हा जाईल म्हणून मला थांबव. तुझ्यामुळे मला थांबावं लागतं, कळलं कुसक्या. पाऊस बघा, वाराच मस्त सुटलाय.
ए तिकडे नको गोल्डन, ए पाठी ये, इथे राहा गोल्डन, इकडे ये, इथे बस. ती बघ, ती बघ, ती बघ जाते रस्त्यावर.
का फिरता बघ बघ. मी गावाच्या घरात ना घरात नव्हता.
हे बघा स्वीटी जाती, थांबली आहे तिथे. अरे ना लावतच सगळं चिखल.
गोल्डनला पण हातखाली मारतात आणि कपाटाखाली जाऊन लपते.
गोल्डनला पहिली या धावायची घाई. जा एक तोंडात गेली घेऊन जा तिकडे. पाऊस इलो इलोच तो. तिकडे कुठे चाललेस रे? माझ्या रेनकोटात रंगवून ठेवलंय. तिकडे कुठे गेलेला? जा एक दोन घेऊन जा तोंडात ना तुझ्या.
इतकोरा टाकायचं ना ते लावून ठेवतो मी कसं तुला घरात.
तो इसकूनच टाकताना. चला पाऊस आला तर मोबाईल बंद ठेवूया आतमध्ये आणि कामं करूया. आहे ना वडी, वडीची मजा आहे. तर आताच पाऊस पडून गेलोय आणि आता आमची एक दोन कोपऱ्याची लावणी झाली आहे, अजून आहे. आता परत तरवा काढतायत आणि मग ती लावणी पण होईल. आणि आता मी गोल्डनला घेऊन घरी चालले, कारण आता आमचं आमचे जेवण पण आहेत बाकी, अजून कुकर वगैरे लावायचं आहे, त्याच्यामुळे मी आता घरी चालले. गोल्डनला पण आता इथे वाळात नेले नाही आहे, ते आंघोळ घालतात. आंघोळ त्याची झाली का डायरेक्ट त्याला घरी. माझं त्याला पाण्यात बिण्यात काही सोडणार नाही आहे. मला दाखवते आता, येईल तो थोडा वेळ. गोल्डनची आता आंघोळ झाली तर बघ. हा ये ये, हळू धाव हळू धाव, एवढं धावू नकोस, नीट चालायचं आहे आता. चल घरात चल चल, आता आता घरी जायचंय, डायरेक्ट घरी चल, सरळ चल, खाली जायचं नाही कुठे. हळू, खाली नको उतरू, पाय सटकतात ते.
हे बघा, पाणी सगळं आहे कोपऱ्यामध्ये, हे पाठवून येत आहेत. तर अजून तरवा एका कोपऱ्याचं काढायचं आहे, दुसरं कोपरं लावायचं पण आहे, त्याच्यामुळे ते तिकडेच काढतील. मी आता गोल्डनला घेऊन घरी चालले. अजून संध्याकाळच्या टायमिंगला पण लावणी असणार आहे. ए गोल्डन घरी वरती कुठे चाललास? घरी नाही तिकडे जायचं कणकवलीला, इथल्या घरी. घरातल्या कणकवली जायचं. तिकडे इकडे चल, ये चल. असं काय माझ्या बरोबर चालतोय? पाय देतोय रे माझ्या पायावर. बघ पुढे चल, पुढे चल, चल आधी पुढे. पारतो नुसता डायरेक्ट घरात. हा हा मला ओळखत नाही काय जम्पी? काय यावा यावा इकडे या. ही आमची चिमणी, ही लय डांबीस आहे चिमणी ही आमची, होय ना? अशी आहे ती. या इकडे ये बिलू, ए बिलू. ती येत नाही जवळ, ती आमची नाही आहे, ती आली आहे राहायला आमच्याकडे. ही आमची सोंग. आता बघा पहिल्यांदा यायची नाहीत, आता बरोबर जवळ येतात, होय ना? खायला कशा खायला कशा येते?
कोण नाही आणि?
कोण नाही येऊकत.